थोडे पण त्यांचे विचार आपण आपल्या आचरणात आणले हे जग फार सुखी होतं एकच जेव्हा आपण अनावरण करतो अशा व्यक्तींच्या जे महाराजांचे त्यावेळेस पण त्यांचे विचार आपण आपल्या आचरणात आणले हे जग फार सुखी होईल खरं तर भारत पाकिस्तान युद्धाची परिस्थिती होती कुठेतरी काय झालेला असताना सुद्धा देखील पाकिस्तान कडून काही प्रमाणात अटॅक करण्यात आले जाते काय नक्की अपेक्षा काय अपेक्षा रस्तामध्ये आहे कोण ह्या बाजूला राहतं कोण त्या बाजूला प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं का पार्टेशन झालं मला माहीत कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा पण ज्यांनी केलं कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि तेच द्यायचं इथे लोकांचे जीव गेले आज तुम्ही काय झालं म्हणतो लोकं मारताना बघताना प्रत्येकजण म्हणतं ही हे कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे कोण कोणाचं तरी वडील आहे आज त्यांच्या कुटुंबातले लहान लहान मुलं जेव्हा मरताना बघतो कसं मला सांग कसं वाटत असेल तरी पाकिस्तानचे बघा कोण कोण म्हणण्यापेक्षा गोष्टीवर गोष्टीवरती चर्चा करायची असेल ना तर मग जागतिक पातळीची चर्चा घडून आण त्या चर्चेला मी जाईन कारण हे सगळं आहे ना कसं आहे बोललो तर सगळ्यांना वाटतं मी बोलतोय पण हे तुम्ही स्वतःचे रनगाडे तुमचे प्लेन्स मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही हे करताय काय करता आज किती लोकांचा जीव जातो आज आपण इथं उभं आणि एवढं म्हणजे बघताना सुद्धा म्हणजे लोकं काम करायचं बंद होतं आज त्या ठिकाणी आपण अस आज आपण सोलापूरमध्ये बॉर्डरवर जे असतो तर आज आपल्या पण कुटुंबातलं कोणीतरी गेलं असतं तर कसं वाटतं थोडंसं म्हणजे प्रत्येक कोणी पण असू जगात कोणी पण असो थोडंसं शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे की नेमकं काय आणि आपण का, का करतो वाय क्वेश्चन मार्क वाय त्याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे का नाही डोनाल्ड ट्रम्प आहे ते पुढाकार घेत आहेत की काश्मीरचा जो वाद आहे भारत पाकिस्तानचा तो सोडवण्याचा कि प्रयत्न ते डोंगर जेवढे दिसतात त्यांना ते तुम्ही आम्ही निर्माण केलेलं नाही आलं का लक्षात आपण निर्माण केले पहिल्यापासून जे निसर्ग आहे निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही आज मला सांगायचं तुम्ही ले ले। आज त्याच्यावर ना माझ कमाल मला खरं भारताने कधीही युद्धाची सुरुवात कधीच केली नाही याच्या आधीची युद्ध सुद्धा कधी असू दे पाकिस्तान वारंवारही करतं मग त्यांना उत्तर द्यायचं नाही का कोणाला उत्तर देणार पाकिस्तानमध्ये दहशतवाद त्यांनी पोचलेले आहे ते कसे निर्माण झाले का निर्माण झालं थोडंसं तुम्ही आता पत्रकार थोडंसं तुम्ही विचार करा ना का निर्माण झालं ज्याला दोन टाइम जर हे मिळत नसेल काय करणार माझं स्वतःच्या कुटुंबाची काळजी घे गे। घेत असताना तर त्याची मुलं जर तिथं मारत काय आणि हे ते कोण मला सांगा ना हिंदू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका